बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे मुंबईतल्या CRZ घोटाळ्याची, कारण CRZ घोटाळ्या प्रकरणी SITनं चौघांना अटक केली आहे आणि याच प्रकरणी 18 सरकारी अधिकाऱ्यांना देखील चौकशीसाठी समन्स पाठवलं आहे. बेकायदा विकासासाठी 100 पेक्षा जास्त खार जमिनीचे नकाशे बदलल्याचा आरोप आहे. समुद्रालगत असलेल्या मढ, मार्वे, वर्सोवा अशा अनेक ठिकाणी जागांच्या नकाशात फेरफार केल्याचाही आरोप आहे. या घोटाळ्यामध्ये अनेक शासकीय कर्मचारी, इस्टेट एजंट्स आणि कंत्राटदारांचाही समावेश असल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अक्षय कुडकेलवार माझे सहकारी आपल्याला सविस्तर माहिती देतील. अक्षय, नेमका काय आहे हा CRZ घोटाळा?
वर्षा, आपण जर बघितलं तर समुद्रालगतचा जो भाग असतो त्या ठिकाणी मोठ्या इमारतींचं काम केलं जाऊ शकत नाही, पक्कं बांधकाम केलं जाऊ शकत नाही. या संदर्भातला एक CRZ कायदा आहे आणि यानुसार कुठल्याही या बांधकामासाठी जर परवानगी घ्यायची असेल तर ही परवानगी थेट केंद्रातनं परवानगी मिळवावी लागते आणि सहसा केंद्र सरकारकडनंही अपवादात्मक परिस्थितीतच अशा पद्धतीच्या परवानग्या दिल्या जाते. मात्र मुंबईमध्ये मोठा CRZ घोटाळा झाला असं उघडकीस आलं होतं. याबाबत SIT चौकशी समिती ची स्थापना देखील करण्यात आली होती आणि या SITच्या समितीने आता मुंबईतनं 4 जणांना अटक केलेली आहे आणि यासोबतच 18 सरकारी अधिकाऱ्यांना देखील चौकशीसाठी समन्स पाठवलेला आहे. वेगवेगळ्या विभागाचे हे अधिकारी आहेत ज्यांना हे समन्स SITने पाठवण्यात SITकडनं पाठवण्यात आले आहे. कारण एकूण आपण बघितलं तर CRZ क्षेत्रामध्ये बांधकाम करण्यासाठी नकाशांमध्ये फेरफार करण्यात आलं असल्याची बाब ही SITच्या तपासामध्ये उघड झालेली आहे. मढ, मार्वे, वर्सोवा ही प्राथमिकरित्या जी समुद्र किनाऱ्यालगतची SRZ जमिनी होत्या या ठिकाणच्या नकाशामध्ये फेरफार झाली असल्याचं कळतंय. मात्र या व्यतिरिक्तही मुंबईतल्या अनेक समुद्रकिनारी लगतचे असणारे SRZ क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी देखील बेकायदा बांधकाम झालं असल्याचा संशय SITला आहे आणि याच अनुषंगाने आता SIT पुढची चौकशी करणार आहे. एकूण 100 अवैध बांधकामासाठी 100 नकाशांमध्ये फेरफार केलं गेलं असल्याचं या तपासामध्ये उघड झालेलं आहे. त्यामुळं आणखी या तपासामध्ये काही धक्कादायक खुलासे होतात का आणि कुठल्या बड्या कंत्राटदाराचं किंवा बड्या विकासकाचं नाव या सगळ्यात समोर येतं का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण CRZ संदर्भात जर त्या क्षेत्रात बांधकाम करायचं असेल तर लाचेसाठी मोठी रक्कम देखील या विकासकांना, अधिकारी असतील त्यासोबत कंत्राटदार असतील यांना द्यावी लागते. एजंट्सचा सुळसुळाट या सगळ्यासाठी असतो आणि अशा पद्धतीच्या CRZ प्रकल्पाच्या ठिकाणी बांधकाम CRZ क्षेत्रात बांधकाम करण्याची मोठी स्पर्धा एक चांगला व्ह्यू मिळावा यासाठी बड्या बड्या बिल्डर्समध्ये असते. त्यामुळे नेमकं आता कोण या जाळ्यात अडकतं आणि कोणावर कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच, आणि अर्थातच तपासांती सगळ्या गोष्टी समोर येतील. अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.